राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजच्या पथकाकडून सोळा लाखाचा गोवा बनावट विदेशी दारूचा साठा जप्त, चार जणांना अटक. मिरज पंढरपूर रोडवर हॉटेल सरपंच समोर राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजच्या पथकाने धडक कारवाई करत सोळा लाखाचा गोवा बनावट दारूचा साठा जप्त केला आहे. तसेच या गुन्ह्याप्रकरणी चार जणांना अटक करून त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजच्या पथकाने गोवा बनावट दारूच्या साठ्याची बेकायदेशीर वाहतूक करणारे स्विफ्ट डिझायर हे वाहन देखील जप्त केले आहे. महाराष्ट्र राज्याचा महसूल चुकवून हा दारूचा साठा आयात करून त्याची विविध ठिकाणी विक्री करण्याच्या उद्देशाने ही दारू आणल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. या पथकाने गुन्हा प्रकरणी अटक केलेल्या संशयित आरोपीमध्ये सावंता विजय खोत राहणार कवठे महांकाळ, आकाश नामदेव खोत राहणार चाबुकस्वार वाडी तालुका मिरज, सुनील दादासो खोत राहणार चाबुकस्वार वाडी तालुका मिरज, बापू मोहन होवाळ राहणार खेडकर मळा ओवाळ वस्ती शिरभावी यांचा समावेश आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सदर गुन्ह्यात तीन मोबाईल, एक स्विफ्ट डिझायर वाहनासह सोळा लाख पंधरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या कारवाई मिरज विभाग निरीक्षक दीपक सुपे, प्रभात सावंत, पंकज कुंभार, अजय लोंढे, लक्ष्मण पवार, जयसिंग खुटावळे, बापू चव्हाण, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, संतोष बिराजदार, श्रीमती कविता सुपने, श्रीमती शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी भाग घेतला आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.